दिग्रस पोलिसांचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी प्रवास करताना आपल्या मौल्यवान वस्तू, पैसे, मोबाईल व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे. बसमध्ये प्रवास करताना लोकांनी आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळून प्रवास करावा, ज्यामुळे चोरीच्या घटना कमी होईल. दिग्रस पोलिसांनी दिग्रस बसस्थानक येथे लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. काही त्रास झाल्यास पोलीस स्टेशनला तक्रार करावी किंवा टोल फ्रीवर संपर्क करावा, असे आवाहन दिग्रस पोलीस स्टेशनतर्फे करण्यात आले आहे.
इथे ते आहेत स्त्रिया, मुलं, विद्यार्थी, वृद्ध यांना पोलीस स्टेशन दिग्रस मार्फत आवाहन करण्यात येते की चोरीच्या इथे भरपूर घटना घडत आहेत. जेव्हा बस लागते त्यावेळेस बसमध्ये चढताना बरेचसे जण गर्दी करतात. त्या गर्दीचा फायदा घेऊन स्त्रिया ज्या यवतमाळ, नागपूर बाहेरच्या ज्या येतात त्या सोने चांदीचे जे दागिने तुम्ही घेऊन जातात प्रवास करताना ते चोरी करतात आणि नंतर मग तुम्हाला ते प्रॉब्लेम जाते. त्यामुळे सर्व महिलांना, खास करून महिलांना, विद्यार्थ्यांना सांगण्यात येते की वृद्ध तुम्ही जे मोबाईल वगैरे जे वरच्या खिशात ठेवता कृपया करून ते मोबाईल वरच्या खिशात ठेवू नका, कारण वरच्या खिशातून मोबाईल लगेच काढून घेऊन जातात आणि ते आपल्याला कल्पना सुद्धा होत नाही. आणि महिलांना सांगण्यात येते की तुम्ही जे सोन्या चांदीचे जे दागिने घेऊन प्रवास करता ते कृपया करू नका, कारण ते तुम्ही सोन्या चांदीचे दागिने तुमच्या घरी ठेवा, जेणेकरून सेफ राहतील. प्रवास करताना तुम्ही किती चांगल्या पद्धतीने नेण्याचा प्रयत्न केला तरी ते तुमच्या चोरी करण्याचा पटाईत आहेत. त्या महिला, पुरुष असेल महिला असेल, ते पटाईत असतात. तुम्हाला त्याची सुद्धा थोडीशी सुद्धा भनक लागू देत नाही की ते केव्हा तुमचे पर्स घेऊन जातात आणि मग तुमची धावपळ होते, गोंधळ होते. आणि ते बाहेरचे असल्या कारणाने आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते तोंडाला बांधून येत असल्याने त्यामुळे ते आपल्या आम्हाला सुद्धा त्याचं इन्व्हेस्टिगेशन करण्यास त्रास होत आहे. त्यामुळे परत परत तुम्हाला दररोज आमच्या इथं कर्मचारी पण ड्युटीवर येतात. तुम्हाला काही अडचण असल्यास, काही असल्यास तुम्ही इथल्या जे कंट्रोलर आहेत त्यांना सांगा. कोणी संशयित इसम जे तोंडाला बांधून जे नेहमी येतात त्यांच्यावर पण तुम्ही पण सुद्धा लक्ष ठेवा. आणि काही तुम्हाला असं संशय वाटल्यास लगेच पोलीस स्टेशनला तक्रार करा, इकडे लवकर या, कोणाच्या मार्फतीनं पाठवा, जेणेकरून या ज्या घटना होत आहेत त्या घटनेवर आपल्याला आळा घालता येईल. तशी आमची दररोज पेट्रोलिंग राहते, आम्ही दररोज येतो, प्रत्येकांना सांगतो की आपले मोबाईल, मौल्यवान वस्तू या शक्यतोवर घरी ठेवा, जेणेकरून तुम्ही प्रवास करताना ते चोरी होणार नाही. तरी हे आणि तुम्ही जेव्हा इथे येता तर तुमचे जे नातेवाईक आहेत, तुमचे जे मित्र आहेत, तुमचे आई वडील जे आहेत त्यांना पण तुम्ही या सांगा की पोलिसांनी असं असं आवाहन केलेलं आहे आणि आपण अशा मौल्यवान वस्तू, मोबाईल जे आहे ते सोबत घेऊन नका जाऊ. घेऊन गेले तर ते व्यवस्थित ठेवा आणि वरच्या खिशात तर मोबाईल अजिबात ठेवू नका. आणि विशेष म्हणून खास सांगण्याचं तात्पर्य म्हणजे जेव्हा तुम्ही बस लागतात, एक बस गेली तर गेली ना, त्याच्यानंतर पाच मिनिटांना परत दुसरी बस येते, पण त्याच्यामुळे जर तुमचं चार तोळ्याचा, दोन तोळ्याचा जर सोन्याचा हार गेला तर ते तुम्हाला किती महागात पडते. त्यामुळे जेव्हा बस लागते त्यावेळेस गर्दी झाली तर तुम्ही बाहेर राहा, थोडेसे दूर राहा, जेणेकरून गर्दीत चढू नका आणि प्रयत्नही करू नका. काय होते त्याच्यामुळे तुम्हाला का पाच मिनिटं अगोदर.